मित्रांनो, स्वामी साधना मी गेल्या 5 वर्षांपासून नित्य नियमाने करतोय. स्वामी साधनेमधून मला काय मिळालं हे आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. म्हणजे स्वामी साधना, स्वामींची साधना जेव्हापासून मी करायला लागलो तेव्हापासून माझ्यात काय बदल झाले किंवा ती साधना मी कशा पद्धतीने केली ह्या गोष्टी मला तुमच्याबरोबर शेअर करणं अगत्याचं वाटतं, म्हणून आज मी हा व्हिडिओ करतोय. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि नक्की बघा, कारण याच्यातून तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी कदाचित समजतील. पण त्याचबरोबर मी आज तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे, त्याचं उत्तर मला कमेंटमध्ये तुम्ही द्या. म्हणजे ज्यांना माहिती आहे त्यांनी उत्तर कमेंटमध्ये नक्की द्या. ज्यांना माहिती नाही त्यांना मी पुढच्या भागामध्ये त्याचं नाव सांगेल की स्वामी समर्थांचं खरं नाव काय होतं. हे जर कोणाला माहिती असेल तर त्यांनी कमेंटमध्ये नक्की मला सांगा. तर मित्रांनो नमस्कार, जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गेल्या 5 वर्षापासून मी नित्य नियमाने स्वामींची आराधना करतोय, स्वामींच्या साधनेत आहे. स्वामींच्या साधनेत म्हणजे मी साधनेत आहे. आता साधना ही गोष्ट जी आहे ना, ही नक्की काय आहे किंवा मी ज्या साधनेचा जो अर्थ मला समजला आहे तो आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार. तर मित्रांनो, झालं असं की एक 6-7 वर्षापूर्वीच्या काळामध्ये मी ज्या अवस्थेत होतो किंवा ज्या परिस्थितीत होतो त्या परिस्थितीतून बाहेर निघण्यासाठी मी जे काही उपाय केले किंवा मी आध्यात्मिक मार्ग जो आहे तो स्वीकारला किंवा अंगीकारला. म्हणजे मी प्रत्येक गोष्टीला आध्यात्मिक दृष्टिकोनातून बघतो, कारण मला जे मूळ काम करायचं होतं, म्हणजे मला जे काही समजलं साधनेमध्ये, एक गोष्ट मात्र मी तुम्हाला सांगतो की साधनेमध्ये सगळ्यात महत्वाची जी गोष्ट होते ना, ती गोष्ट काय होते की मनाला शिस्त लागते. साधनेचा सगळ्यात मोठा फायदा जर कुठला असेल ना, तर साधनेमुळे आपल्या मनाला शिस्त लागते आणि मनाला विचारांची दिशा मिळते. हे साधनेतून साधता येतं आपल्याला. आता साधना करणं हे मुळातच काय होतं माहिती का, साधनेमध्ये सगळ्या लोकांच्या किंवा साधनेमध्ये पडणाऱ्यांचा मूळ एक सगळ्यात मोठा प्रश्न काय असतो माहिती का, की साधनेच्या मार्गावरती नित्य नियमाने किंवा सतत सातत्याने राहणं ही गोष्ट जराशी अवघड आहे.
कारण काय माहिती का, की आपलं मन आहे ना, हे आहे चंचल आणि आपण ज्या युगात राहतो त्या युगामध्ये मनाला डिस्ट्रॅक्ट करणं किंवा मनाला अस्थिर करणाऱ्या किंवा मनाला भरकटवणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी आपण सोबत बाळगतो. उदाहरणार्थ मोबाईल किंवा टीव्ही किंवा बरंच काय, आपल्याला बऱ्याचशा गोष्टी समोर दिसतात, आपलं मन डिस्ट्रॅक्ट होण्यासाठी ठीक आहे, कशाला आता साधने, मग जाऊ दे, मग आपल्याला हे म्हणजे मनाला मूळ गोष्ट काय की आपल्या मनाला एक जी शिस्त लागते ना, ती साधनेच्या नित्य नियमामधून लागते. तर माझ्याबरोबर काय झालं, मी स्वामींच्या साधनेत का पडलो मी ते सांगतो की मी माझ्या परिवारांनी मला दर्शनासाठी अक्कलकोटला नेलं होतं आणि अक्कलकोटला त्याच्या आधीपासून मी स्वामींचा जप आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी मी करत होतो. आणि मी अक्कलकोटला गेलो असताना मी त्या गाभाऱ्याच्या समोर म्हणजे स्वामींच्या गाभाऱ्याचा जो मंदिर आहे त्याच्या समोर एक छोटंसं गाभारा म्हणण्यापेक्षा मंदिर आहे असं, त्या एका खांबाला मी टेकून स्वामींचा जप म्हणजे करायसाठी मी गेलो. म्हणजे एक पहिल्या दिवशी मी केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी काकड आरतीनंतर मी जेव्हा म्हणजे जप करायला गेलो तेव्हा त्या ठिकाणी मला एक गोटी पडलेली सापडली. निळ्या रंगाची ती गोटी आहे, मी दाखवेन तुम्हाला, किंवा माझ्या जो एक व्हिडिओ मी केला आहे माझ्या घरातल्या स्वामींच्या दर्शन म्हणून, त्याच्यामध्ये मी ती दाखवलेली पण आहे. तर ती गोटी मला तिथे सापडली. मला तोपर्यंत काही माहीत नव्हतं, मी ती ठेवली तशीच. आणि जेव्हा सगळं माझा जप झाला, स्वामींचा नामस्मरण झालं, त्याच्यानंतर मी जेव्हा रूमवरती आलो परत, तेव्हा माझ्या बायकोला आणि आईला आणि मी त्यांना दाखवलं की हे मला सापडलं तिथं. ते म्हणलं माझ्याकडे बघायला लागले, म्हणलं अहो हे कसं काय सापडलं तिथं? म्हणलं मला नाही माहिती काय होतं, म्हणजे मला तिथं सापडलं, मी आपल्या खिशात घातलं. म्हणलं की ही गोटी अशीच स्वामींच्या हातातही असते. मला त्यांनी तो मग फोटो पण दाखवला, तोपर्यंत मी एवढा स्वामींचा फोटो कधी नीट नव्हता बघितला, मला त्यांनी तो दाखवला, त्याच्यामध्ये ती निळ्या रंगाची तशीच एक गोटी स्वामींच्या हातामध्ये मला ती होती, आकाशी रंगाची ती होती. मग म्हटलं ठीक आहे. मग ते म्हटलं स्वामींनी आपल्याला अनुग्रह दिला, आपल्याला हे दिलं, आशीर्वाद दिले. म्हटलं ठीक आहे. मी पण ते काही एवढं हे केलं नाही, मी आपलं ठीक आहे म्हणलं. आता सगळ्यांनी हे केलं, सगळ्यांनी त्याला सांगितलं की बाबा हे आहे, म्हटलं बाबा ठीक आहे. घरी आणली ती वस्तू म्हणजे ती गोटी मी, आणि तसेच एका वाटीमध्ये ठेवून मी नामस्मरण करताना सुद्धा आणि सगळ्या गोष्टी करताना सुद्धा मी त्या गोटीचं दर्शन पण घ्यायचो रोज. मी तिला मी काही गोष्टींमध्ये मला असं एक समाधान वाटायचं की मला कुठला तरी एक स्वामींचा आशीर्वाद माझ्या घरात आहे.
आणि खरोखर म्हणजे काय असेल तो चमत्कार आहे का काय आहे मला माहित नाही, पण सगळ्या गोष्टी त्याच्यानंतर ज्या घडल्या त्या सगळ्या अद्भुतच होत्या. म्हणजे माझ्या आयुष्यात तरी किमान अद्भुतच होत्या. कारण त्याच्यानंतर मग माझी जी साधना आहे ना ती नित्य चालू झाली. म्हणजे तुम्हाला पटणार नाही, मी जेव्हा दीर्घ ओंकार घेतो ना, म्हणजे मी जेव्हा सकाळी बसतो तेव्हा मलाच समजत नाही की मी किती वेळ बसतो. म्हणजे ते ओंकार आणि गायत्री मंत्र ह्या तर दोन गोष्टी मी अगदी करतो म्हणजे करतो. स्वामींच्या 11 माळा, ओंकार, गायत्री मंत्र, स्वामींच्या 11 माळा आणि संध्याकाळचा महामृत्युंजय मंत्र हा माझा नित्य नियम रोजचा आहे. तो मी बिलकुल नक्की करतो म्हणजे तो. पण मग त्याच्यामध्ये काय झालं माहिती का, की माझ्या घरामधलं वातावरण अचानक बदलायला लागलं. म्हणजे माझ्या स्वतःच्या जी विचार प्रणाली होती सगळी आणि ज्या पद्धतीने मी ह्या सगळ्या गोष्टींकडे बघायला लागलो, या सगळ्या गोष्टींचं सगळं विचारच सगळं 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 बदलून गेलं. आणि साधना मला समजली म्हणजे खरं काय आहे. म्हणजे मी जेव्हा आज मला काही गोष्टी तर अक्षरशः मला अशा अद्भुतरित्या समजतात की अमुक एक गोष्ट घडणार आहे. म्हणजे मी एकदा म्हणजे ओंकार आणि गायत्री मंत्र आणि सकाळच्या जेव्हा तो 1-1.5 तासाचा जो काही माझी जी साधना असते त्याच्यानंतर काही गोष्टी मला अशा जाणवतात माहिती का, की म्हणजे मी किंबहुना मी अशा गोष्टी तर मी काय मला जेव्हा असं वाटायचं नाही, एखादं काम जर मला करायचं असेल तर मला जे मनातून आवाज यायचा माझ्या की हे तू असं कर किंवा ह्याला तू अशा पद्धतीने हाताळ, मी अगदी तसंच करायचो. म्हणजे काही आधी तर मी ब्लाइंडली त्याला फॉलो करायला म्हणजे मी त्याला हे केलं आणि नेमकं बरोबर ते सगळ्या गोष्टी तशाच व्हायला लागल्या. म्हणजे का कसं काय मला माहित नाही, पण बाबा ते झालं तसं मात्र एवढं नक्की. म्हणजे तुम्हाला मी ही गोष्ट पहिले सांगतो की मी अगदीच काही फार मोठा देवभोळा आहे किंवा फार कुठल्या तरी मोठ्या अंधश्रद्धांवरती माझा विश्वास आहे वगैरे अशा काही भानगड नाही. म्हणजे मी असा अजिबातच नव्हतो कधी आणि आताही मी नाही. म्हणजे मी मला काही हा माझ्यासाठी श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्यामध्ये खूप फरक आहे. म्हणजे मी काही गोष्टींना मी मानतो कशासाठी, की मला त्या शक्ती जी आहे ती जी ऊर्जा आहे आणि ते जे चैतन्य आहे याचा आभास मला होतो. म्हणजे मला तर एकदा तर अक्षरशः मी तुम्हाला सांगतो की मला असं असं जाणवलं समोर की माझ्या समोर साक्षात ते स्वामी बसलेत त्यांच्या त्या विशिष्ट त्या आसनामध्ये आणि हसतायत. मला मला ते जेव्हा ते सगळं समोर झालं तेव्हा मला वाटलं अरे, मला अक्षरशः घाम पण फुटला त्यावेळेस की हे काय म्हणजे कसं शक्य आहे, हे चैतन्य आपल्या बरोबर आहे हे आपल्याला जाणवतं म्हणजे म्हणजे हे अक्षरशः म्हणजे अद्भुत होतं माझ्यासाठी. म्हणजे माझ्यासारख्या शिकल्या सवरलेल्या माणसाला या सगळ्या गोष्टी जेव्हा जेव्हा प्रत्यक्षात अनुभवायला येतात ना, तेव्हा मग आपल्याला ते सगळं म्हणजे किमयाच वाटते ती सगळी. हे असंच काहीसं माझं पण झालं. पण मग त्याच्यानंतर काय झालं माहिती का, मग त्याच्यानंतर मी ह्या गोष्टीला खूप जास्ती गांभीर्याने बघायला लागलो की हे खरंच असं काहीतरी आहे की हे जे चैतन्य आहे, हे चैतन्य आपल्यासोबत आहे, आपल्यासोबत राहतं. पण मग माझी जी साधना होती, ही साधना मी कधी म्हणजे त्याचा एक, हा त्याच्यात एक अजून एक भाग कसा होता माहिती का, की माझी मनस्थिती जी होती ती मनस्थिती नीट करण्यासाठी मला ध्यान करणं गरजेचं होतं. मी ते ध्यान केलं. ध्यान केल्यानंतर त्या ध्यानामध्ये मी आपोआप नामस्मरणाकडे वळलो. मी ओंकारा तर मी अक्षरशः म्हणजे माझे जे डिप्रेशन होतं, माझे जे मानसिक अशांतता होती ते घालवण्यासाठी मी ओंकाराचा अभ्यास मी करायला सुरुवात केली की ओंकाराने काय फरक पडतोय मी तुम्हाला सांगतो. ओंकाराने तुमचं पूर्ण मनाचं जे जे स्थित्यंतर होतं ना, हे म्हणजे हे तुम्हालाही जाणवेल की तुम्ही जर ओंकाराचा अभ्यास केला ना मित्रांनो, तर तुम्ही फक्त ओंकार, तुम्ही कुठल्याही मनाच्या अवस्थेत तुम्ही किती गोंधळलेले असा काही असा, तुम्ही ओंकार हा जो आहे हा ओंकार तर खूप महत्वाचा आहे. ओंकारामध्ये जी शक्ती आहे तिची तुम्ही कल्पना पण नाही करू शकत. मी त्या ओंकारामधून त्या ओंकाराचा मला हळूहळू जसं, आणि हे एकदम नाही केलं मी, थोडं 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 करून मी थोडा वेळ वाढला माझा. मग आपोआप काय होत गेलं की शांतता अंगामध्ये आपोआप येते. प्रतिक्रिया देण्याची तुमची कुठल्याही गोष्टीला प्रतिक्रिया देण्याची जी तुमची क्षमता असते ना, किंवा तुमची जी म्हणजे अचूकता म्हणू आपण त्याला, की कुठलीही गोष्टीची प्रतिक्रिया देण्यामध्ये जी अचूकता आहे ना ती वाढते. म्हणजे तुम्ही शांत होता, चिरशांती येते तुम्हाला. आणि चिरशांती मग काय होतं म्हणजे कुठलंही काम तुम्ही असं लगबगीने किंवा पटकन किंवा आवेशात तुम्ही करत नाही. म्हणजे तो एक साधनेतला सगळ्यात मोठा भाग आहे की साधना करायला लागले की जी चिरशांती मिळते त्या चिरशांतीमध्ये तुम्ही कुठलंही काम करा, कुठलंही काम करा, तुमचे व्यावहारिक असू दे, तुम्ही आध्यात्मिक असू दे, तुमचं काही काम असू दे, तुमच्या त्या कामामध्ये जे स्थैर्य येतं ना ते अद्भुत असतं. आणि मग मग मला मला त्या एक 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 जे उद्दिष्ट असतं ना मला ते ते हळूहळू ते साधायला मला ते मिळायला लागलं की आपल्याला आपल्याला नक्की करायचं काय, आपल्याला जे ध्येय आहे, आपल्याला आपल्या उद्दिष्टाकडे कसं जायचंय ह्याचा मार्ग पण मला त्या साधनेतून आपोआप मिळत गेला. आणि मग खूप छान होत गेलं सगळं. मग आता मी तुमच्या बरोबर जे जोडलं गेलेलं आहे त्याचा एक कार्यक्रम तो पण माझ्या डोक्यात <laughs> अचानकच आला की बाबा असं काहीतरी करावं की काहीतरी जर लोक आपण काहीतरी तर समाजाला देऊ शकतो. आपल्यामध्ये जे आहे, जे आपण अनुभवले ते अनुभव आपण लोकांबरोबर सांगू शकतो, लोकांना त्याच्यातनं काहीतरी चांगलं देऊ शकतो आपण, काहीतरी एक आपण एखादी चांगली गोष्ट आपण सेट करू शकतो या समाजामध्ये. असं कुठेतरी मिळालं, एक उद्दिष्ट मिळालं.
ते उद्दिष्ट घेऊन आज तुमच्या समोरही मी बसलेलो आहे. म्हणजे अशा अशा प्रत्येक काम, हा, म्हणजे माझ्या व्यवसायामध्ये प्रगती तर झालीच झाली, माझ्या विचारांमध्ये प्रगती झाली, माझा दृष्टिकोन बदलला प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा. म्हणजे हा एक महत्वाचा भाग आहे परत, की काय आहे, म्हणजे दृष्टिकोन कसा असतो, दृष्टिकोनच सगळा असतो. म्हणजे तुमच्या कुठे एखाद्या गोष्टीकडे बघण्याचा जो दृष्टिकोन असतो तोच खूप महत्वाचा असतो. त्याच्यामुळेच सगळं स्थिर जे राहणं म्हणतात ना, ते आपल्या दृष्टिकोनामुळेच राहत असतं किंवा बिघडत पण आपल्या दृष्टिकोनामुळेच असतं. हा दृष्टिकोन जो असतो ना, हा तयार होतो. अध्यात्म किंवा ही जी साधना असते, ही साधना तुम्हाला एक तुमचं एक ठाम मत, एक ठाम दृष्टिकोन आणि ठाम विचार देते. तुम्हाला मनन करायला शिकवते, तुम्हाला चिंतन करायला शिकवते. कुठल्याही गोष्टीमध्ये, कुठल्याही गोष्टीच्या कडे बघण्यासाठी जे मनन लागतं, जे चिंतन लागतं, ते तुम्हाला साधनेतून मिळतं. आणि छान होत, म्हणजे काय, म्हणजे मी बघितलं नाही स्वामींना किंवा मला काय, मला ते पण तो आभास आहे ना, तो आभास मला जाणवतो माहिती का. ती ऊर्जा, ते चैतन्य मला सोबत, माझ्या सोबत आहे असं कायम वाटतं. मी कुठेही कामाला जातो ना, तेव्हा कायम असं वाटतं की आहे माझ्याबरोबर कोणीतरी. आणि ते भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे ना, ही गोष्ट खरी आहे. म्हणजे तुम्ही जर का त्या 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 भक्तीमध्ये जर का तुम्ही लीन झालात ना, तर खरंच ते चैतन्य तुमच्या पाठीमागे राहतं असतं. ही गोष्ट मात्र तुम्हाला मी ठामपणे निश्चितपणे सांगू शकतो. मी कायम हे व्हिडिओ करताना ना मित्रांनो, मी खूप विचार करतो माहिती का. कारण काय होतं माहिती का, मला कायम असं वाटत असतं की मी कुठल्या तरी एखाद्या म्हणजे अंधश्रद्धेला मी खत पाणी नाही घातलं पाहिजे, असं मला कायम वाटतं. की मी कोणीतरी आपल्यावरती एखादा विश्वास ठेवतो म्हणून आपण काही वाटेल ते सांगत सुटावं, या मताचा मी नाहीये किंवा मी असं करणार नाही. माझ्यासाठी प्रत्येक गोष्टीला म्हणजे आधार जो आहे तो आधार मी स्वतः शोधला आधी, की खरोखर ह्या गोष्टीला आधार आहे का. आपण भरकटत जायचं नाही कुठल्या गोष्टी म्हणजे मी पण गेलो नाही, तुम्हाला पण मी सल्ला देणार नाही की भरकटत जाऊ नका. म्हणजे तुम्हाला एखादी गोष्ट तुम्ही करताना तुमचे अनुभव जे आहेत ना, हे अनुभव तुमच्या स्वतःच्या मनामध्ये आधी तुम्हाला ते अनुभवायला मिळतात, 100% मिळतात. आणि म्हणजे ही गोष्ट मी तुम्हाला सांगतो की ही परमेश्वर नावाचं जे काही आहे ना चैतन्य, ह्या चैतन्याचा आभास होतो. पण तो कधी माहिती का, तुमचा तो भाव आहे ना मनाचा, तो तसा पाहिजे, तुमचा विचारांचा भाव तसा पाहिजे, तुमच्या मनामध्ये शंकेला जागा नाही पाहिजे. विश्वास हा श्रद्धेचा सगळ्यात मोठा एक, ज्याला आपण म्हणतो ना, आधार आहे.
विश्वास म्हणजे तो विश्वास असा असला पाहिजे ना की आज रात्री तुम्ही झोपताना तुम्हाला हा जो विश्वास असतो तुमच्या मनामध्ये की आपण उद्या सकाळी जेव्हा उठू ना तेव्हा सूर्य उगेल, हा जो विश्वास आहे ना एवढाच विश्वास तुम्हाला तुमच्या श्रद्धेवरतीही पाहिजे. त्याच्याशिवाय काही नाही. म्हणजे असं नको की बाबा मी श्रद्धा करतोय मग ते मग ठीक आहे ठीक आहे, मग ते जो मला हे मिळवतो हे मिळवू दे, हे पाहिजे मग ते पाहिजे, मग ते मग मनातून काही इच्छा नसते पण उगाचच आपल्याला भीती वाटत असते म्हणून आपण माळ जपत असतो किंवा मन तयार नसतं ते मनन चिंतन करायला किंवा ध्यान करायला, आणि आपण बळच एखाद्या गोष्टीसाठी काय म्हणतात त्याला आतुर झालेला असतो की ही गोष्ट माझ्या आयुष्यात घडेल बुवा, किंवा मग मी नाही ध्यान केलं तर मग मला ते मिळणार नाही, किंवा हे असं नका ठेवू. म्हणजे याला काय अर्थ नाही. तुम्हाला तुमचं मन आधी ह्या गोष्टीसाठी तयार झालं पाहिजे की मला हे केलं पाहिजे. तुमच्या आतून तो आवाज आला पाहिजे की ही साधना जी आहे ना ही साधना मला केली पाहिजे. त्या साधनेविषयी तुमच्या मनामध्ये आस्था पाहिजे, तुमच्या मनामध्ये विश्वास पाहिजे पूर्णपणे, तेव्हा ती साधना फळाला लागेल. त्याच्याशिवाय मग काही उपयोग नाही. ते हे एक महत्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की साधना तुम्ही नक्की करा. आणि साधनेच्या बाबतीत मी तुम्हाला ही पण गोष्ट सांगतो की माझे जे येणारे जे व्हिडिओ आहेत ना ते तुम्ही बघा. मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट तुम्हाला मी तुमच्या जीवनाला दिशा देण्यासाठी ज्या गोष्टी लागतात ना त्या गोष्टी मी तुमच्याशी डिस्कस करणार आहे. अर्थात मला जे समजलं तेच मी तुम्हाला सांगणार आहे. आणि माझं ह्या मालिका किंवा ही जे सगळं करण्यामागचा जो उद्देश आहे ना तो हाच आहे की मला जे मिळालं ना ते मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं. कदाचित माझ्यातली ऊर्जा सुद्धा तुमच्यामध्ये येईल, माहिती का. म्हणजे हे पण मला असं वाटतं की कदाचित जे बघतात मला किंवा जे बघतील कदाचित जे मला जे काही प्रयत्न करतोय मी द्यायचा ती ऊर्जा तुमच्यापर्यंत येईल सुद्धा, जर तुम्ही तेवढ्या लक्षपूर्वक किंवा एका विश्वास ठेवून तुम्ही जर त्या गोष्टीला अवलंबलं किंवा एखाद्या त्या गोष्टीचा जर स्वीकार केला तर तसं नक्की होईल. तर स्वामींची साधना ही खूप काही मला देऊन गेली मित्रांनो. आणि तुम्ही मला म्हणजे मला असं सांगायचं आहे की जे कोणी स्वामी भक्त आज बघत असतील माझा व्हिडिओ त्यांना मी फक्त एकच सांगेल की त्या चैतन्याचा अनुभव घ्या. जा जा अक्कलकोटला जाऊन या, समाधी मंदिरामध्ये नक्की जा. त्या समाधी मंदिरामध्ये सकाळच्या 6 वाजताच्या आरतीला जा आणि तिथं शांतपणे 10 मिनिटं बसा. तुम्हाला तेच त्या समाधी मंदिरामध्ये त्या स्वामींचं अस्तित्व जाणवेल, नक्की जाणवेल. म्हणजे ते आहे तिथे, हे मात्र मी तुम्हाला सांगतो. आणि ते मी अक्कलकोटला गेलो ना मित्रांनो तर मी समाधी मंदिरातलं दर्शन माझं हे मी कधीच चुकवत नाही. म्हणजे मला तिथं वाटतं काहीतरी, म्हणजे अगदी म्हणजे ह्या मंदिरामध्ये सुद्धा मुख्य मंदिरामध्ये पण आहेतच, पण जे मला खरं जाणवलं ना जी जी ऊर्जा ती त्या समाधी मंदिरामध्ये जर तुम्ही कधी गेलात तर तुम्ही जाऊन बघा तिथं.
छान वाटतं. म्हणजे आम्ही जातो दर महिन्याला म्हटलं तरी मी अक्कलकोटला जात असतो. मला छान वाटतं माहिती आहे का, म्हणजे 2 दिवस तिथं, 2 दिवस राहतो तिथं, घालून येतो 2 दिवस. सकाळच्या पहार मस्तपैकी छान, संध्याकाळची वेळ आपलं तिथं एकांत जाऊन खूप किलबिल पण असते तिथं. पण मी जेव्हा ध्यानाला तिथं बसतो ना तेव्हा मला काही बाकीच्या कुठल्या गोष्टीकडे लक्षात राहत नाही. काय असेल ते असेल बुवा, म्हणजे ते तयार झाले आता माझं स्वतःचं सगळं ते. असो मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ करण्यामागचं हेच होतं की तुम्हाला मला काय मी साधना काय देते, माझ्या आयुष्यात काय साधनेने बदल केला एवढं हे सांगायचं होतं. मित्रांनो, असेच माझ्याबरोबर जोडलेले राहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. कमेंटमध्ये मी तुम्हाला जो प्रश्न विचारलाय त्याचं उत्तर द्या. माहीत नसेल तर फक्त श्री स्वामी समर्थ लिहा, एवढं तरी करा कमीत कमी. बस एवढंच बोलतो आणि मी इथेच थांबतो. जय श्री स्वामी समर्थ.